यशया संदेष्ट्याच्या पुस्तकातून घेतलेले वाचन. त्या समयी परमेश्वराचा अंकुर शोभिवंत आणि तेजस्वी होईल. भूमीचे उत्पन्न इस्राएलच्या बचावलेल्या लोकांना वैभव आणि शोभा देणारे होईल. मग असे होईल की सियोनेत उरलेल्या, यरुशलेमात शेष राहिलेल्या ज्या प्रत्येकाचे नाव यरुशलेमातील जीवन पावणाऱ्यांच्या यादीत लिहिले आहे, त्या प्रत्येकास पवित्र म्हणतील. प्रभू न्याय करणाऱ्या आणि दहन करणाऱ्या आत्म्याच्या द्वारे सियोनेतून कन्यांची मलिनता धुवून टाकील आणि यरुशलेमातून तिचा रक्तदोष दूर करील. तेव्हा असे घडेल, परमेश्वर सियोन डोंगराच्या प्रत्येक स्थानावर आणि त्याच्या सणमेळ्यावर दिवसासाठी धूपमय मेघ आणि रात्रीसाठी प्रज्वलित अग्नीचा प्रकाश निर्माण करील. त्याच्या सर्व वैभवावर छत्र असेल आणि दिवसा ऊन लागू नये, सावली मिळावी आणि वादळ आणि पाऊस यापासून रक्षण व्हावे यासाठी निवारा आणि आश्रय असावा म्हणून हा मंडप घालण्यात येईल. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथई लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू कफर्णहूम गावात आला तेव्हा एक शताधिपती त्याच्याकडे आला आणि याचना करू लागला, महाराज, माझा चाकर पक्षघाताने घरात पडून आहे आणि त्याला भयंकर वेदना होत आहेत. येशू त्याला म्हणाला, मी येतो आणि त्याला बरे करतो. पण तो शताधिपती त्याला म्हणाला, महाराज, आपण माझ्या छपराखाली यावे एवढी माझी योग्यता नाही. आपण एक शब्द फक्त उच्चारा म्हणजे माझा चाकर बरा होईल. कारण मी देखील एक हुकुमाचा ताबेदार आहे. माझ्या हाताखाली सेवक आहे. एखाद्याला मी जा म्हणालो की तो जातो, दुसऱ्याला ये म्हणालो की तो येतो. चाकराला म्हटले हे कर की तो ते करतो. हे ऐकून येशूला आश्चर्य वाटले आणि आपल्या मागे येणाऱ्यांना तो म्हणाला, मी तुम्हाला खरे सांगतो, एवढी जबरदस्त श्रद्धा मला इस्रायलातही आढळली नाही. मी तुम्हाला सांगतो, पूर्वेकडून आणि पश्चिमेकडून अनेक जण येतील आणि अब्राहाम, इसहाक आणि याकोब यांच्या बरोबर स्वर्ग राज्यात पंगतीला बसतील. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.